इचलकरंजी आणि कुरुंदवाड येथील कुख्यात कोणे टोळी जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी आणि कुरुंदवाड येथे विविध स्वरूपाचे गुन्हे नोंद असलेल्या कुख्यात कोणे टोळीचा प्रमुख शुभम संजय कोणे, राहणार बर्गेमळा, चंदूर रोड याच्यासह अर्जुन महेश निवाते, राहणार दातेमळा, चैतन्य उर्फ गणेश जटाप्पा माळी, राहणार बर्गेमळा, चंदूर रोड आणि विशाल नरसिंग जाधव, राहणार लिंबू चौक, संतमळा या चौघांना कोल्हापूर जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीच्या समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगार तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर MPDA तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार इचलकरंजी व कुरुंदवाड शहर व परिसरात विविध स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या कोणे टोळी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. या प्रस्तावांची उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी चौकशी करून त्याचा हद्दपारी प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला होता. त्यानुसार 29 जानेवारी रोजी कोणे गँग टोळी प्रमुखासह चौघांना जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी हद्दपारीचे आदेश जारी केले आहेत. Manchester Times, Ichalkaranji.